जामखेड तालुक्यातील धनेगाव हे ठिकाण धाकटी पंढरी म्हणून प्रसिद्ध आहे. या ठिकाणी स्वयंभू विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असून जागरूक देवस्थान म्हणून महाराष्ट्रात लौकिक आहे. अनेक गावातून पायी दिंडीच्या माध्यमातून लाखो भाविक या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी येतात. या देवस्थानाची प्रचिती आलेले अनेक जण श्रद्धेने दरवर्षी आलेल्या भाविकांना फराळ व महाप्रसादाचे वाटप करतात. या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी भाविकांची गर्दी ही दिवसेंदिवस वाढतच चालली असल्यामुळे मंदिर ट्रस्ट या गोष्टीचा विचार करून विठ्ठल रुक्मिणी मंदिर ट्रस्ट धाकटी पंढरी म्हणजे धनेगाव येथे दर्शन घेण्यासाठी आलेल्या भाविकांच्या सोयी सुविधेसाठी पिण्याचे पाणी, पार्किंग व्यवस्था, भक्त निवास व्यवस्था अशी व्यवस्था करण्यात आली आहे. लोकांच्या भावनांचा आदर करत लोकप्रतिनिधी आमदार रोहित पवार, आमदार राम शिंदे, त्याचबरोबर तीर्थक्षेत्र विकासाच्या माध्यमातून माजी जिल्हा परिषद सदस्य प्राध्यापक मधुकर आबा राळेभात यांच्या माध्यमातून अनेक परिसरात अनेक प्रकारची विकास कामे ही झालेली आहेत. त्याचबरोबर अनेक कामं करण्याची गरज देखील आहे. येत्या आषाढी एकादशीला कर्जत जामखेडचे आमदार रोहितदादा पवार, विधान परिषदेचे आमदार प्राध्यापक राम शिंदे, खासदार निले निलेश लंके, प्राध्यापक मधुकर आबा राळेभात, अहमदनगर जिल्हा सहकारी बँकेचे संचालक मान्य अमोल राळेभात आदी मान्यवरांच्या हस्ते बुधवार दिनांक सतरा जुलै रोजी पहाटे साडेपाच वाजता महाआरती होणार आहे व अकरा वाजता रिंगण सोहळा पार पडणार असून जास्तीत जास्त भाविकांनी उपस्थित राहावे असे आवाहन विठ्ठल रुक्मिणी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष मान्य भरत बाप्पा काळे यांनी केले आहे.
धाकटी पंढरी अध्यक्ष भरत काळे आपणास विनंती करतो की जी काय आज जी सगळी माहिती तुम्हाला दिली प्रति पंढरपूर म्हणून आमच्या तिथे स्वयं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे आणि तिथे आल्यानंतर सर्व भाविकांच्या मनोकामना पूर्ण होतात हा ती आजचा इतिहास आहे. तरी सर्व भाविक भक्तांना नम्र विनंती करण्यात येत आहे की धाकट्या पंढरीत दर्शनाचा लाभ घ्या.
आणि
सेवा ट्रस्ट धाकटी पंढरी हे जामखेड तालुक्यातील एक मोठे नावाजलेलं देवस्थान आहे. खरं तर गेल्या तीनशे वर्षाचा इतिहास या गावाच्या मंदिराचा आहे आणि या हा इतिहास पाहत असताना पहिल्या काही वर्षात नगर जिल्ह्याच्या बाहेरून अनेक दिंड्या या ठिकाणी येतात. मधल्या काळात काही दिंड्या बंद झाल्या, परंतु चिंत्रचे महाराज साबळे महाराज यांनी चाळीस वर्षापूर्वी पुन्हा दिंडी सुरू केली आणि ही धाकटी पंढरी पुन्हा प्रकाश झोतात आली. त्या धाकट्या पंढरीत आता जवळजवळ अकरा बारा गावच्या दिंड्या येतात. या दिंड्या आल्यानंतर त्या ठिकाणी ग्रामस्थाच्या वतीने त्यांचं स्वागत केलं जातं. त्या दिंड्याला प्रत्येका दिंडीतील लोकांना फराळाची व्यवस्था ग्रामस्थाच्या वतीने केली जाते. नंतर आरोग्य सेवा त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न ग्रामस्थ करतात. राहण्याची, जेवणाची व्यवस्था राहिलेल्या लोकांची त्या ठिकाणी केली जाते. एक तालुक्यातले चांगलं देवस्थान म्हणून त्या ठिकाणी नावारूपाला आलेले आहे. यावर्षी ट्रस्टच्या वतीने माननीय आमदार रोहितदादा पवार यांना पूजेसाठी बोलवलेलं आहे. माननीय आमदार राम शिंदे साहेब यांनाही पूजेसाठी बोलवलेले आहे. त्याचप्रमाणे बँकेचे संचालक माननीय अमोल राळेभात पाटील यांनाही पूजेसाठी बोलवलेलं आहे. मी स्वतः गेल्या अनेक वर्षापासून पूजेसाठी त्या ठिकाणी उपस्थित असतो. माझ्याबरोबर आणखी गेल्या वर्षीपासून या भागात नव्यानेच काम करीत असलेले सचिन सर गायवळ हे पूजेला उपस्थित असतात. आणि तालुक्यातील जवळजवळ लाख दीड लाख लोक या धाकट्या पंढरीत आषाढी निमित्त जमतात. जो पंढरपूरला सोहळा होतो त्याच पद्धतीचा सोहळा त्या धाकट्या पंढरीत होताना पाहायला मिळतो. वाळवंटी लोक नाचतात, गातात, वेगवेगळे अभंग होतात, रिंगण होतं, भारूड होतात. त्या ठिकाणी जत्रेचंही स्वरूप आलेलं असतं. वेगवेगळे खाद्यपदार्थाचे स्टॉल लागतात, वेगवेगळ्या खेळणी येतात, खेळणीचे स्टॉल लागतात. जवळजवळ त्या ठिकाणी माझ्या माहितीनुसार गेल्या वर्षी पंधरा ते वीस टन पेढा विकला गेला. एवढ्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पेढ्याची विक्री होती. पांडुरंगाला एक प्रकारचा नैवेद्य म्हणून त्या ठिकाणी पेढा दाखवला जातो. अशा पद्धतीने या देवस्थानामध्ये चांगल्या प्रकारची यात्रा होऊन ज्या लोकांना पंढरपूरला जाता येत नाही अशी बरीचशी पंचक्रोशीतली, नगर जिल्ह्यातली, बीड जिल्ह्यातली, नंतर उस्मानाबाद जिल्ह्यातली आणि काही सोलापूर जिल्ह्यातली माणसं त्या ठिकाणी येतात आणि एक मोठा सोहळा त्या ठिकाणी भक्तिमय रूपात साजरा होतो. आणि ह्या भक्तिमय रूपात होणाऱ्या सोहळ्यामध्ये जामखेड तालुक्यातल्या राजकीय लोकांनीही सहभाग नोंदवावा असं आमच्या अध्यक्षांचं मत आहे. आणि म्हणून यावर्षी दोन्ही आमदारांना, खासदारांना आणि राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या दिग्गजांना त्या त्या ठिकाणी बोलवले. त्याचप्रमाणे आपल्या सर्व पत्रकारांना त्यांच्या वतीने विनंती करतो की एकादशीच्या दिवशी दुपारी बारा वाजेपर्यंत आपण जर त्या ठिकाणी आला तर तिथला सोहळा आपल्याला पाहण्यास मिळतो. सकाळी अकरा साडे अकराला गावामध्ये मिरवणूक होते आणि नंतर मंदिराच्या पुढच्या पटांगणामध्ये एक रिंगण केलं जातं, ज्या ठिकाणी वेगवेगळ्या कला त्या ठिकाणी आमचे भक्त मंडळी, भाविक मंडळी साजरा करतात. हाही सोहळा एक चांगला पाहण्यासारखा आनंद सोहळा असतो.
एक महत्वाची गोष्ट आहे की धाकटी पंढरी म्हणून याच्याकडे पाहत असताना अनेक लोक या ठिकाणी येत आहेत. धाकटी पंढरी विकसित होत असताना पर्यटन विकासामधून त्याचा डेव्हलप होतोय, नंतर तीर्थक्षेत्र विकासातून डेव्हलप होत आहे आणि खाजगी लोकांनी त्यांच्या सहकार्यातूनही डेव्हलप होताना दिसते आणि निश्चित हे देवस्थान एक पर्यटन स्थळ म्हणून चांगल्या पद्धतीने नावारूपाला येईल. आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी यावं असं विठ्ठल रुक्मिणी मंदिर सेवा ट्रस्टच्या वतीने आपल्या सगळ्यांना विनंती.